नमस्कार आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण एक अतिशय पवित्र आणि खास दिवस साजरा करत आहोत. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरूंचा सन्मान, कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. गु म्हणजे अंधार, रु म्हणजे प्रकाश. गुरु म्हणजे जो आपल्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातो. आपल्या आयुष्यात आई, वडील, शिक्षक, वडीलधारी मंडळी आणि अनुभव हे सगळे गुरु असतात. ते आपल्याला योग्य अयोग्य समजावून सांगतात, चांगला मार्ग दाखवतात. आजच्या दिवशी आपण आपल्या गुरूंचे आभार मानतो, त्यांच्याकडून मिळणाऱ्या ज्ञानाचा आदर करतो आणि त्यांच्या पायावर वंदन करतो. गुरु ब्रह्म गुरु विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या श्लोकात गुरूंना देवतुल्य स्थान दिलं आहे, कारण गुरूंचं आपलं आयुष्य घडवितो. चला, आजच्या गुरुपौर्णिमेला आपण असं ठरवूया, आपण नेहमी आपल्या गुरूंचे आदर करू आणि त्यांचं ऐकू आणि चांगले विद्यार्थी होऊ. गुरुपौर्णिमा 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 आणि गु गुरु माझं गुरु माझं मन पूर्वक नमन. गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.